विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे पक्ष आणि मुंबई महानगरपालिकेच्या तयारीला ते लागलेले आहेत. मुंबईमधील सर्व माजी नगरसेवकांची मातोश्रीवर बैठक होणार आहे. दुपारी बारा वाजता सर्व माजी नगरसेवकांना उपस्थित राहण्याचे आदेश उद्धव ठाकरेंनी दिले. आझाद मैदानातील शपथविधीच्या तयारी संदर्भात बैठकीमध्ये चर्चा झाली आहे अशी माहिती मिहीर कोटेचा यांनी दिलेली आहे. तसंच प्रमुख नेत्यांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या असून सत्तर हजार नागरिकांची गर्दी होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आठमध्ये दोन्ही आहे.
भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी आझाद मैदानाची पाहणी केली आहे. महायुतीच्या शपथविधीच्या अनुषंगानं बावनकुळेंनी तयारीचा आढावा घेतलाय. आमदाराच्या सर्व आणि पदाधिकाऱ्यांच्या सह मुंबई महापालिका प्रशासनातील अधिकारीही यावेळी उपस्थित होते. शपथविधी कार्यक्रमाच्या तयारीकडे शिवसेनेनं पाठ फिरवल्याची चर्चा सुरू झाली आहे. आझाद मैदानामध्ये शपथविधी सोहळ्याची जय्यत तयारी सध्या सुरू आहे, मात्र आम्हाला याची माहिती दिलेली नाही असं शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर यांनी म्हटलंय. महाराष्ट्रासाठी भाजपकडून निरीक्षकांच्या नावांची घोषणा करण्यात आलेली आहे. निर्मला सीतारामन यांची सुद्धा घोषणा झालेली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तालुका निहाय बैठका घेणार आहे. पुण्यातील बैठकीमध्ये सर्व नेत्यांनी निर्णय घेतलाय. यासह राज्यामध्ये लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा पहिला राज्यव्यापी मेळावा पार पडणार आहे. त्यानंतर मुख्य मेळाव्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात कार्यकर्ता मेळावा होणार आहे. राजकारण हा असंतुष्ट आत्म्यांचा महासागर असल्याचं विधान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलेलं आहे. एका कार्यक्रमाचा संदर्भ देत गडकरींनी हे विधान केलेलं आहे. मुंबईमध्ये जिंकून आलेल्या आमदारांचा सत्कार करण्यात आला. तसंच जेव्हा तारीख निश्चित होणार तेव्हा सर्व कार्यकर्त्यांना येण्याचे निर्देशही देण्यात आल्याचं यावेळी प्रसाद लाड यांनी म्हटलंय. एकनाथ शिंदे यांच्या भेटीला संजय शिरसाट गेले होते. शिंदेंची विचारपूस करण्यासाठी संजय शिरसाट गेले असल्याचं शिरसाटांनी म्हटलेलं आहे. मात्र एकनाथ शिंदेंना डॉक्टरांनी आराम करायला सांगितल्यामुळे शिंदेंची भेट झाली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. लाडक्या बहीण योजनेचा लाभ या निवडणुकीमध्ये भाजपला झाल्याचं वक्तव्य रोहित पवार यांनी केलेलं आहे. तसंच भाजपचे उमेदवार होते तिथे दहा टक्क्यांचा ईव्हीएम मध्ये फेरफार झाला असाही आरोप त्यांनी केलेला आहे.
सांगलीच्या बंडखोर काँग्रेस नेत्या जयश्री पाटील यांनी योग्य वेळी शांततेमध्ये निर्णय घेऊ अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. विधानसभेमध्ये पराभव झाल्यानंतर कार्यकर्त्यांकडून राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करण्याची मागणी केली होती. त्यावर जयश्री पाटील यांनी योग्य वेळी शांततेमध्ये निर्णय घेऊ असा पवित्रा घेतलाय. मारकडवाडीमधील मतदान चाचणी घेणाऱ्या आमदार उत्तम जानकर यांच्या समर्थकांना पोलिसांनी नोटिसा बजावलेल्या आहेत. तसंच कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न तयार झाल्यास गुन्हे दाखल करण्यात येणार असाही इशारा देण्यात आलेला आहे. मात्र तरीही आमदार उत्तम जानकर यांचे समर्थक मतदान घेण्यावर ठाम आहेत. भाजप नेते आणि मलबार हिल मतदारसंघाचे आमदार मंगलप्रभात लोढा यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. सागर बंगल्यावर दोघांमध्ये भेट झाली. भेटीमध्ये अनेक विषयांवर चर्चा झाल्याची माहिती मिळते. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि त्याचबरोबर बंटी शेळके यांच्यातला संघर्ष शिगेला पोहोचलाय. शहरातील काँग्रेस कार्यालय देवडिया भवन इथं मध्य नागपुरातील महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांची आढावा बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला बंटी शेळके आणि त्यांचे समर्थक जाण्यापूर्वीच तिथे कुलूप लावण्यात आलं. त्यामुळे बंटी शेळके यांनी त्यांच्या समर्थकांची देवडिया भवनाच्या बाहेर फुटपाथवरच बैठक घेतली. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड यांची प्रकृती खालावली आहे. पिचड यांना ब्रेन स्ट्रोकमुळे नाशिकच्या नाईन पल्स या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी रुग्णालयामध्ये मधुकर पिचड यांची भेट घेतली आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. तसंच मधुकर पिचड यांचे पुत्र वैभव पिचड यांच्याशी त्यांनी संवाद साधला. सत्तेसाठी देवेंद्र फडणवीसांना फोन करता आला पण मित्रता टिकवण्यासाठी एक फोन करता आला नाही अशी खंत बच्चू कडू यांनी व्यक्त केली. देवेंद्र फडणवीस म्हणायचे की माझ्या एका फोनवर बच्चू भाऊ आले, तो फोन सत्तेचा होता, मात्र त्यानंतर कधीही फडणवीसांचा फोन आला नसल्याचं कडूंनी म्हटले. ते बुलढाण्यामध्ये बोलत होते. दिव्यांगांचे प्रश्न आता कसे सोडवले जातील हे पाहावं लागणार असल्याची प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिलेली आहे. तसंच सरकारला निवेदन देऊ, मात्र मागण्या मान्य न झाल्यास मोठं आंदोलन करणार असल्याचा इशाराही कडूंनी दिलाय. एका गृहमंत्री पदामुळे महाराष्ट्राचं सरकार अधांतरी लटकून पडलंय अशी टीका संजय राऊतांनी महायुतीवर केली आहे. बहुमताचा आकडा असताना राज्याला सरकार देत नाही, हे कसलं मजबूत सरकार असा सवाल त्यांनी विचारलाय. वरुण सरदेसाई यांनी निवडणूक आयोगावर आक्षेप नोंदवलाय. पोस्टल टू ईव्हीएम मध्ये महाविकास आघाडीची मतं कमी झाली तर महायुतीची मतं वाढली असा आक्षेप वरुण सरदेसाई यांनी निवडणूक आयोगावर घेतलेला आहे. तसंच निवडणूक आयोगाने याचा खुलासा करावा अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे.
विरोधकांमध्ये पराभव पचवण्याची ताकद नसल्यामुळे ते ईव्हीएमवर आक्षेप घेत असल्याचं वक्तव्य पारनेर नगर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार काशीनाथ दाते यांनी घेतलेली आहे. वासुंदे या गावामध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी अप्रत्यक्षपणे लंकेंवर टीका केली आहे. मुख्यमंत्री पदासंदर्भात सुनील तटकरे यांनी मोठा दावा केलाय. दिल्लीच्या बैठकीतच भाजपचा सीएम होणार हे ठरलं होतं अशी माहिती त्यांनी दिली आहे. सुनील तटकरे यांनी मुख्यमंत्री पदासंदर्भात ही मोठी माहिती दिली आहे. जागा वाटपाचा तिढा बैठकीनंतर सुटू शकतो अशी प्रतिक्रिया संजय शिरसाट यांनी दिलेली आहे. तसंच एक दोन दिवसांमध्ये चर्चा होईल आणि जागा वाटप संपेल असा विश्वासही शिरसाटांनी व्यक्त केलाय. पुन्हा मुख्यमंत्री व्हावं ही जनतेची अपेक्षा असेल तर ती साहजिक आहे अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदेंनी दिलेली आहे. सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नव्हे तर कॉमन मॅन असंही त्यांनी म्हटलंय. मी उपमुख्यमंत्री होणार यामध्ये तथ्य नाही अशी प्रतिक्रिया श्रीकांत शिंदे यांनी दिलेली आहे. उपमुख्यमंत्री पदासंदर्भातल्या बातम्या या निराधार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. तसंच आपण शिवसेना पक्षासाठीच काम करत राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सोशल मीडिया पोस्ट लिहून त्यांनी ही माहिती दिली आहे. पालकमंत्री पदासाठी ज्यांनी प्रार्थना केली छगन भुजबळांनी त्यांचे आभार मानलेले आहे. तसंच पालकमंत्री आणि मंत्री कोण होणार हे तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते ठरवतील असंही भुजबळ म्हणाले. महिला मुख्यमंत्री पदावरून छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. भाजप ठरवेल कोण मुख्यमंत्री होणार असं भुजबळांनी म्हटलंय. तर आपल्या देशामध्ये महिला पंतप्रधान आणि राष्ट्रपती महिला झालेल्या आहेत असंही त्यांनी म्हटलंय. नाशिकमध्ये झाडावर चढून गिरणा या नगरपंचायतीमधील ग्रामस्थांनी आंदोलन केलं. गिरणा ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या नोकर भरती घोटाळा आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये बांगलादेशी हिंदूंच्या समर्थनार्थ ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून बांगलादेशचा झेंडा जाळण्यात आला आणि निषेध नोंदवण्यात आला. तसंच आंदोलनाची दखल न घेतल्यास राज्यभरात मोठं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. कोल्हापूरमध्ये साखर कामगार बेमुदत वेतनवाढ कराराच्या मागणीसाठी संपावर जाणार आहेत.
संपाची आम्ही नोटीस दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, कामगार मंत्री असतील, साखर आयुक्त असतील, राज्याचे कामगार आयुक्त असतील, महाराष्ट्र राज्य साखर कामगार संघ संघाचं संघच आमचा मालक आहे खरं म्हणल्यावर.
साखर कामगारांचा रखडलेला वेतन करार तसंच कामगारांची त्रिपक्षीय समिती स्थापना करण्यात यावी यासाठी राज्यातील सुमारे दोन लाख साखर कामगार सोळा डिसेंबरपासून बेमुदत संपावर जाणार आहेत.
महाराष्ट्रातले जे साखर कारखाने आहेत, प्रश्न संघानच सोडवायला पाहिजे.
संपूर्ण ठाणे शहरामध्ये कालपासून आठवड्याभर पाणी कपात करण्यात आलेली आहे.
सरकार हे निमित्त मात्र आहे.
मुंबईला दहा टक्के पाणी कपात सुरू आहे.
सरकारला काय यातली पगारवाढ झाली तर द्यावी लागत नाही. साखर कारखान्याला आमच्या पगारवाढ झाली की काम सुरू केलेलं.
दुरुस्तीचं काम हाती घेण्यात आलेलं आहे, त्यामुळे ठाणे शहरामध्ये सुद्धा पाणी कपात होणार आहे. पुढील आठ दिवस पाणी जपून वापरण्याचं आवाहन पालिकेनं केलंय.
राज्याच्या अपर पोलीस महासंचालकांनी राज्यामध्ये हेल्मेट सक्ती करण्याचे आदेश जारी केल्यानंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सर्व कार्यालयांमध्ये हेल्मेट सक्ती करण्यात आली आहे. प्रवेशद्वारावर हेल्मेट न घालणाऱ्या महापालिकेतील कर्मचाऱ्यांना प्रवेश देण्यात आलेला नाही. पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालयामध्ये कडाक्याच्या थंडीपासून प्राण्यांचं संरक्षण करण्यासाठी प्रशासनानं विविध उपाययोजना केलेल्या आहेत. यामध्ये वाघ, सिंह यांच्यासाठी हीटर बसवलेले आहेत, तर सरपटणाऱ्या प्राण्यांसाठीही हीटर, त्याचबरोबर लाईट, सुख गवत, ब्लँकेट हे टाकण्यात आलेलं आहे. जवळपास चारशे तीस प्राण्यांसाठी प्रशासनानं विविध उपाययोजना केलेल्या आहेत. अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये होणार आहे. या संमेलनाच्या स्वागत स्वागताध्यक्षपदी शरद पवार यांची निवड करण्यात आलेली आहे. आयोजकांच्या विनंतीवरून शरद पवार यांनी संमेलनाचं स्वागताध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. एकवीस ते तेवीस फेब्रुवारी या दरम्यान दिल्लीमध्ये हे मराठी साहित्य संमेलन पार पडणार आहे. मुंबईतलं हवा प्रदूषण रोखण्यासाठी नवी मार्गदर्शक तत्व लागू करण्यात आलेली आहेत. मुंबई महानगर प्रादेशिक क्षेत्रातील हवेची गुणवत्ता सुधारण्यासाठी विविध बांधकाम क्षेत्र, विकास कामं, त्याचबरोबर स्टोन क्रशर, बेकरी आणि रेडीमिक्स कारखाने यांच्यासाठी मार्गदर्शक तत्व लागू करण्यात आली आहेत.